तसेच या शारदा नेत्रालयाचे विश्वस्त आदरणीय देवेंद्रभाई शहा, आदरणीय प्रफुल्लभाई शहा, आदरणीय मयूरभाई शहा, आदरणीय नानासाहेब, आमचे स्नेही डॉक्टर विनोदजी कोटकर यांनी नुकतंच आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. आणि ह्या सर्व चळवळीमधला जो न्यूक्लियस आहे, सेंटर पॉईंट आहे, ते आमचे आदरणीय मार्गदर्शक आदरणीय धामणे साहेब. तीन आठवड्यापूर्वी मी धामणे साहेबांसोबत प्रवास करत होतो आणि गाडीमध्ये चाळीसगाव ते जळगावपर्यंतचा आमचा प्रवास होता आणि जळगाव ते चाळीसगावचा परतीचा प्रवास होता. या प्रवासामध्ये आम्ही आज जो सोहळा, आज जो कार्यक्रम आपण बघतो त्याबद्दल आम्ही चर्चा करत होतो. आणि साहेबांनी मला सुरुवातीलाच शारदा नेत्रालय, कासवानी ट्रस्ट, त्यांचं कार्य, धुळ्यामध्ये असलेली ही अग्रगण्य अशी ही सेवाभावी संस्था याबद्दल जेव्हा मला माहिती द्यायला सुरुवात केली, ते आज जे मी काही बघतोय, मी त्याच दिवशी हे स्वप्नात तिथे तुमची जे सांगत होतात साहेब, मी तेव्हाच ते पूर्ण नक्षा माझ्या डोळ्यासमोर फिरत होता की आपण काय म्हणतायत, आपली तळमळ काय आणि शारदा नेत्रालयाच्या सर्व विश्वस्तांची तळमळ किती आहे. मित्रांनो, सांगायला अतिशय आनंद होतोय की आजच्या व्यासपीठावर जी ही मंडळी बसलेली आहे, प्रवीणभाई शाह असतील, मयूरभाई मयूरभाई शाह असतील, देवेंद्रभाई शाह असतील किंवा ही सर्वच मंडळी, यांचं चाळीसगाव तालुक्याशी, धुळ्या जिल्ह्याशी काही घेणं देणं नव्हतं. ही फक्त सेवाभावी सेवा आणि मनात असलेला आपला दृढ निश्चय, ध्येयवादी असलेली ही मंडळी, ही सगळी मंडळी मुंबईची आहे. पण यांच्यातला एक, जसं आपल्या स्लाइडवर आता आपण बघितलं की ह्या शारदा नेत्रालयाचे तीन भक्कम खांब जे होते, ते स्ट्रॉंग पिलर्स जे होते, ज्यांनी हा सगळी ही चळवळ, मी तर म्हणेल की शारदा नेत्रालय एक चळवळ आहे आणि ही चळवळ ज्यांनी उभी केली त्यामध्ये doctor Jagannath Wani, doctor J P Shah आणि जितूभाई दुतिया ह्या मंडळींनी ही शारदा नेत्रालयाची चळवळ धुळ्यामध्ये सुरू केली. आणि खऱ्या अर्थाने यामधले pioneer doctor J P Shah आणि त्यांचा हा कुटुंब ही सेवाभावी वृत्ती घेऊन धुळ्याला आले आणि कुठली तरी सेवा करायची आपल्याला, अशा प्रकारे कुठले तरी शिबिर घेऊन, नेत्र तज्ज्ञ होते डॉक्टर जे पी शहा आणि म्हणून त्यांचा एक ध्यास होता की आपण ह्या ठिकाणी या धुळ्या शहरामध्ये येऊ, कारण मुंबईमध्ये ज्या गोष्टी शक्य नव्हत्या त्या ग्रामीण भागामध्ये किंवा तळागाळापर्यंत आपण काय सेवा देऊ शकतो या ध्येय वेळे निश्चयाने ही मंडळी धुळ्यापर्यंत आली. आणि धुळ्यामध्ये आल्यानंतर त्यांनी अशा प्रकारचे हे शिबिरं सुरू केली.
जवळच्या तालुक्यांमध्ये, खेड्यापाड्यांमध्ये, गावांमध्ये, वस्तींमध्ये जाऊन यांनी ही नेत्रशिबिरं सुरुवात केली. आणि ह्या सगळ्या प्रकारचे शिबिरं करीत असताना त्यांना असं वाटलं की आता धुळ्यामध्ये कुठलं ते आपलं एक सेंटर उभारलं गेलं पाहिजे आणि तिथे आपण ऑपरेशन सुद्धा केले पाहिजे. आणि त्या शोधामध्ये असल्यानंतर एक मोठं शिबिर त्यांनी धुळ्यामध्ये घेतला आणि त्याची खूप मोठी बातमी वृत्तपत्राच्या माध्यमातून प्रसिद्ध झाली आणि जवळपास दोन अडीच हजार रुग्ण त्या शिबिरामध्ये तपासली गेली. आणि ही बातमी कुठेतरी डॉक्टर जगन्नाथ वाणी यांनी वाचली. त्यांना अतिशय आनंद झाला की ही मुंबईची ही मंडळी धुळ्यामध्ये येऊन एवढं मोठं कार्य उभं करते आणि धुळ्याचे लोक काहीच त्यांना मदत करत नाही. त्यावेळेस डॉक्टर जे पी वाणींनी त्यांच्याकडे धाव घेतली आणि डॉक्टर जे पी वाणींचा एक मॅटर्निटी होम, एक हॉस्पिटल होता. तो हॉस्पिटल काही कारणास्तव बंद पडलेला होता आणि त्यांच्याकडे जागा होती, या मंडळीकडे जागा नव्हती. मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या जागेमध्ये असा काही प्रोग्राम घेणं हे त्यांना मुंबईमध्ये शक्य नव्हतं, म्हणून ते धुळ्याकडे त्यांनी वाटचाल केली. आता जे पी वाणींच्या मनात असंच होतं की काहीतरी एक चांगलं समाजकार्य आपण उभं केलं पाहिजे आणि ही मंडळी सुद्धा त्याच ध्येयाने धुळ्याकडे वळली होती. आणि अशा प्रकारे अतिशय समविचारी मंडळी म्हणजे doctor J P Wani, doctor J P Shah आणि जितूभाई दुतिया हे एकत्र आले. ही चळवळ सुरू झाली एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये आणि दोन हजार चारला म्हणजे दोन दशकापुरती शारदा नेत्रालयाची उभारणी धुळ्यामध्ये झाली. डॉक्टर जे पी वाणी असं म्हणतात की तुमच्या आयुष्यात वाईट घटना, वाईट प्रसंग आणि चांगले प्रसंग तुमच्या पुढे नेहमीच उभे राहतात, पण तुम्ही त्या वाईट प्रसंगांकडे कसे बघतात, तुमची वृत्ती काय, यावर खूप काही अवलंबून असतं. आणि म्हणून जे पी वाणी असं म्हणतात की ज्या ज्या वेळेस माझ्या समोर अशी प्रकारची वाईट प्रसंग, वाईट घटना उभ्या राहिल्यात, दोन पर्याय मी माझ्या समोर ज्या वेळेस होते की एक तर त्या वाईट प्रसंगाला गुलाम, त्या गुलाम व्हायचं त्या वाईट प्रसंगाचा, किंवा त्या वाईट प्रसंगातून आपण काय चांगलं करू शकतो असा पॉझिटिव्ह विचार ठेवून आपण त्याच्यावर मात केली पाहिजे. आणि म्हणून ज्या वेळेस ते मॅटर्निटी होम जे डॉक्टर जे पी वाणी धुळेमध्ये चालवत होते ते बंद पडलं होतं, त्यावेळेस दुसरा पर्याय जे पी वाणींनी निवडला आणि डॉक्टर जे पी वाणी ह्या मंडळीला भेटायला गेलेत आणि त्यातून शारदा शारदा नेत्रालयाची ही चळवळ धुळ्यामध्ये सुरू झाली. आज माझ्या आधीच्या अनेक वक्त्यांनी सांगितलं की या शारदा नेत्रालय कशा पद्धतीने कार्यरत आहे, धुळ्यामध्ये कशा प्रकारची शिबिरं घेतली जात आहेत. मला सांगायला अतिशय आनंद होईल की एप्रिल ते जून महिना दोन हजार पंचवीस, सर दो April to June two thousand twenty five यांच्या ओपीडीची संख्या सतरा हजार रुग्ण यांच्या ओपीडीमध्ये येऊन गेली आहेत. तुम्ही इमॅजिन करू शकता सतरा हजार रुग्ण तपासणे दोन महिन्यामध्ये ही केवढी मोठी चळवळ, केवढं मोठं योगदान आहे.
आणि आज ही मंडळी मुंबई ते धुळे, धुळे ते चाळीसगाव, आणि प्रास्ताविकमध्ये आदरणीय धामणे साहेबांनी सांगितलं की चळवळ आता चाळीसगावपर्यंत थांबणार नाहीये, तर शेजारच्या कन्नड तालुक्यापर्यंत आणि भडगाव तालुक्यापर्यंत सुद्धा ही शारदा नेत्राची चळवळ आम्ही घेऊन जाणार आहोत. खूप मोठं एक यश आणि खूप मोठं धाडस सर तुम्ही करतायत, पण खरोखर मी या ठिकाणी तुमचं अभिनंदन करेल की ज्या पद्धतीने तुम्ही माणसं जोडत जातायत, ही माणसं आज आम्हाला कधीच परिचित नव्हती, आमच्या काही रक्ताची नात्याची माणसं हे व्यासपीठावर बसलेली नाही आहेत, पण त्यांच्याकडे असलेली वृत्ती या वयामध्ये सुद्धा आपण इथपर्यंत चाळीसगावपर्यंत आलात, हे समाजकार्य तुम्ही उभं करतायत, खरोखर तुमच्यासाठी हॅट्स ऑफ आहे साहेब. आदरणीय प्रवीणभाई शाह आणि सगळीच मंडळी, मी आज तुमची सगळ्यांची सगळी माहिती साहेबांकडनं घेत होतो की कशी चळवळ आहे, तुम्ही लोक डॉक्टर आहात का, तुम्ही काय समाजकार्य करतात, मुंबईमध्ये तुमची काय चळवळ आहे. ते म्हणले की मुंबईमध्ये असं सगळं कार्य उभं करण्यासाठी एक तर जागा नाही आहे, दुसरी गोष्ट वेळ नाही आहे, पण ही खऱ्या अर्थाने जी गरज आहे समाजाला ती दुर्गम भागांमध्ये आहे. आज धुळ्यामध्ये शारदा नेत्राचं कार्य फक्त धुळ्या जिल्ह्यापुरती मर्यादित नाही आहे, तर शेजारच्या नंदुरबार तालुका असेल, शिरपूर तालुका असेल, चोपडा असेल, तिथपर्यंत आदिवासी पाड्यांमध्ये जाऊन सुद्धा तिथले रुग्ण सुद्धा या शारदा नेत्रालयामध्ये अतिशय डोळ्यांचे होतं. दोन हजार तेरा चौदाची गोष्ट सांगतो मी, तेरा चौदामध्ये मी रोटरीचा अध्यक्ष होतो आणि त्यावेळेस काहीतरी चांगलं करावं असं मी साहेबांना विचारलं की कुठलं तरी एक बाल आरोग्य शिबिर आपल्याला घ्यायचं, आणि साहेब म्हटले की आपल्याला बाल नेत्र शिबिर आपण शाळांमध्ये घेऊयात. आणि त्यावेळेत आदरणीय स्वर्गवासी वाडीलाल भाऊ राठोड हे हयात होते आणि त्यांच्या आश्रम शाळेमध्ये आम्ही त्याच दिवशी ही व्हॅन घेऊन, जे दीपाली मॅडमांनी त्यांच्या पीपीटीमध्ये सांगितलं तशी त्यांची एक मोबाईल सुसज्ज अशी मोबाईल व्हॅन घेऊन आम्ही आश्रम शाळेवर गेलो आणि एका दिवसामध्ये आम्ही चौदाशे विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी केली. आता दुर्भाग्य म्हणू किंवा काही म्हणा, पण काही ठिकाणी असं होतं की ज्यावेळेस त्या लहान मुलांच्या आम्ही आजारांचं निदान केलं, त्यांना रिफ्रॅक्टिव्ह एरर्स होते, काहींना चष्म्याची फार गरज होती, आम्ही त्यांना चष्मा दिला, छानपैकी ट्रेंडी अतिशय विद्यार्थ्यांना आवडणारी रंगबिरंगी अशी चष्म्याचे आम्ही त्यांना घालायला प्रोत्साहन दिलं. पण असं असतं की समाजामध्ये कुठेतरी काही गोष्टींची अशी एक स्टिग्मा म्हणून आपण म्हणतो की नाही, चष्मा म्हणजे काहीतरी आता त्याला कोणीतरी चिडवणार, शाळेमध्ये हे करणार. तर त्या विद्यार्थ्यांची काउन्सिलिंग सुद्धा मी त्या शाळेमध्ये केली की चष्मा वापरले तुमचा फायदा काय काय नाही. आणि अनेक शिक्षकांनी सांगितलं, जसं भाषणामध्ये सांगितलं गेलं की त्या विद्यार्थ्यांचं अकॅडमिक परफॉर्मन्स सुधारलं गेलं होतं, ते आता अभ्यासामध्ये रुची घेत होते, कारण त्यांना दिसत होतं, कळत होतं आणि त्यांना ती गोडी निर्माण होत होती. पण जोपर्यंत त्यांना हा प्रॉब्लेम माहीत नव्हता की मला डोळ्याने अंधुक दिसतं, मला डोळ्याने कमी दिसतं किंवा माझ्या डोळ्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम, हा तो नादान बाळ त्याला कळत नव्हता आणि म्हणून तो कुठेतरी अभ्यासक्रमामध्ये तो मागे राहत होता. पण ज्यावेळेस त्याला ह्या गोष्टींचं निदान झालं, त्याला अशी प्रकारची मदत या समाजकार्यातून उभी राहिली आणि मदत मिळाली, ते पालक सुद्धा त्यांना कधी डोळ्यांच्या दवाखान्यात घेऊन गेले नाहीत, कारण पालक त्यांना उत्तरं अशी विचित्र उत्तर द्यायची की अजून मला चष्मा लागला, तुला कसं काय चष्मा लागेल. आणि अशा पद्धतीने उत्तर दिल्यानंतर त्या लहान मुलांना ते अतिशय दुर्लक्षित होते. काहींना डोळ्याची झापड पडणे, टोसिस वगैरे अशा प्रकारचे काही आजार होते आणि त्यांनी त्यावेळेस अंधश्रद्धेवर विश्वास ठेवून हे कुठंतरी काहीतरी बुवाबाजींचं मंत्र किंवा काहीतरी लेप लावून हे लावून या सगळ्या गोष्टी वयामाने चांगल्या होणार आहे अशा पद्धतीत गैरसमजमध्ये असणारा समाज. आणि ज्या वेळेस शारदा नेत्राची अशा पद्धतीची बालनेत्र शिबिरं किंवा अशी चळवळ उभी राहते आणि गावांपर्यंत आपण पोचतो, खेड्यापाड्यांपर्यंत पोचतो, आश्रम शाळेत पोचतो, त्यावेळेस खऱ्या अर्थाने ही समाजसेवा याला म्हणतात. अशा पद्धतीने आम्ही कायमच धामणे साहेबांकडनं शिकत आलोय की निस्वार्थपणे निस्वार्थपणे आता आपण आपण बघितलं की कशा पद्धतीने अतिशय विनामूल्य म्हणजे पन्नास रुपये फी किंवा अतिशय कमी दरामध्ये तुमच्या एवढ्या मोठ्या शस्त्रक्रिया आणि आज आपण सुसज्ज असे दवाखाने, त्यांचे हॉस्पिटल्स, त्यांचे ऑपरेशन थिएटर्स, त्यांचं ओपीडीचं टर्नआउट, त्यांच्याकडे असलेली डॉक्टर मंडळी, त्यांच्याकडे असलेली पॅरामेडिकल स्टाफ, या सगळ्या गोष्टी बघता आज मी खऱ्या अर्थाने साहेब तुमचं अभिनंदन करतो की अनेक दवाखान्यांचे उद्घाटन झाले असतील, त्यांना आम्ही साक्षील असू, पण अशा प्रकारचं दवाखान्याचं उद्घाटन की जिथे कार्यशाळा सुद्धा घेतली जाते, रुग्णांना हे देखील सांगितलं जातं की आम्ही काय करतो, आम्ही काय करणार आहोत आणि तुमच्याकडे काय काय गोष्टींची उपलब्धता आहे, ह्या जेव्हा आपण सांगतो, समाजापुढे मांडतो, तर खऱ्या अर्थाने समाज सुद्धा सुधारतो आणि समाजाला सगळ्यांना डोळे असतात पण डोळसपणा असणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि हा डोळसपणा असलेली ही सगळी मंडळी आज व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं काहीच यामध्ये स्वार्थ नाही आहे, कुठलीच कमाई यातून ते करणार नाही आहे, कुठल्याच गव्हर्नमेंटच्या नानासाहेब ते कुठल्याच यावर सबसिडी किंवा कुठल्याच फॅसिलिटीज ते घेत नाही. हे फक्त स्वतःच्या खिशातून, म्हणजे स्वतःची बंदूक, स्वतःची गोळी, स्वतःची छाती आणि स्वतःचीच भाकरी अशा पद्धतीने काम करणारी ही शाह मंडळी आणि शारदा नेत्रालयाची सर्व विश्वस्त. मी खऱ्या अर्थाने म्हणजे J P Wani, doctor J P Wani साहेब असतील, आदरणीय धामणे साहेबांच्या निमित्ताने डॉक्टर जे पी वाणी साहेबांना भेटण्याचा योग आला आणि खऱ्या अर्थाने कळालं की हे व्यक्तिमत्व काय, यांचं समाजकार्य किती मोठं आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या त्यांच्या सुविद्य पत्नींना शिझोफ्रेनियासारखा आजार असल्यानंतर सुद्धा तो माणूस कसा जगतो, कशा पॉझिटिव्ह वातावरण, कसे पॉझिटिव्ह विचार, सकारात्मक विचार घेऊन समाजसेवा करण्याची धडपड ठेवतो. खऱ्या अर्थाने ह्या गोष्टी ह्या सगळ्या लोकांकडनं शिकण्यासारख्या होत्या. आज शारदा नेत्रालयाचा अतिशय एक एक्सटेंडेड युनिट I hospital इथे सुरू होत आहे. मी आदरणीय मुरलीधर काकांना खरोखर धन्यवाद देतो, नतमस्तक होतो की तुमच्या आशीर्वादामुळे या भव्य दिव्य वास्तूमध्ये आज एवढं मोठं समाजकार्य उभार उभारणार आहे आणि त्यामध्ये तुमचे आशीर्वाद आमच्यासाठी खूप महत्वाचे आहेत काका, की तुमच्या आशीर्वादाने आम्ही दिवसेंदिवस ही प्रगती करतोय आणि आज ह्याच वास्तूमध्ये गोरगरिबांसाठी, वंचितांसाठी, शोषितांसाठी आणि तळ्यागळ्यात, अतिशय तळागाळात जे उपचार घेऊ शकत नाही, सुसज्ज अशा दवाखान्यांमध्ये जाऊ शकत नाही, अशा समाजासाठी तुमची चळवळ, आदरणीय धामणे साहेबांची चळवळ, ही शारदा नेत्रालय सर्व विश्वस्तांची चळवळ आणि चार डॉक्टर यांची सत्कार या ठिकाणी झाले. खरोखर तुम्हाला मी खूप खूप अभिनंदन करतो, तुमचं मी आभार मानतो की तुम्ही ह्या चळवळीमध्ये उभे आहात.
ह्या पुढे जाऊन आज शारदा नेत्राच्या माध्यमातून फक्त शारदा नेत्रालय एवढीच ही चळवळ उभी न राहता मी आदरणीय धामणे साहेबांना आणि सर्व विश्वस्त मंडळींना, अगर आप मेरी मराठी भाषा समझ रहे होंगे तो मैं हिंदी में भी आपसे बात कर सकता हूँ. मैं आपसे विनंती करूंगा कि आप खाली सिर्फ इस आय क्षेत्र में, मतलब नेत्रच्या क्षेत्रामध्ये तुम्ही लिमिटेशन्स न ठेवता आज भारत, आपला देश हा जगात डायबिटीसचा कॅपिटल होऊ बघतोय. डायबिटीसचे रुग्ण अनेक होत आहेत आणि डायबिटिक रेटायनोपॅथी हा अतिशय भयंकर कॉम्प्लिकेशन आपण नेत्रमध्ये बघतो. तर मला असं वाटतं की साहेब, आपण शारदा नेत्राच्या माध्यमातून आणि कासवानी मेमोरियल ट्रस्टच्या माध्यमातून या धुळ्यामध्ये किंवा चाळीसगावमध्ये एक मोठं डायबेटिक सेंटर सुद्धा आपण उभं करावं. कारण डायबेटिक सेंटर आज आपण कोविड काळानंतर बघतोय की डायबिटीसची रुग्ण इतकी वाढली आहेत की आज ग्रामीण भागामध्ये जे आपण गोरगरीब किंवा शेतकरी बांधव बघत होतो की जे दिवसभर राबतात, शेतात उभे राहतात आणि असं कधीच बघितलं होतं, आपण ऐकत नव्हतो की त्यांना सुद्धा डायबिटीज होऊ शकते. पण आज डायबिटीसचं प्रमाण इतका वाढला आहे की डायबिटीज हा खरोखर it is a king of diseases आणि या आजारामुळे बाकीच्या कॉम्प्लिकेशन्स भरपूर होतात. तर अशी सेवाभावी मंडळी साहेब तुमच्यासोबत आहेत, तर मला असं वाटतं ही चळवळ आपण उर्वरित किंवा येणाऱ्या काळामध्ये डायबिटीससाठी या धुळ्याच्या शारदा नेत्रालयाच्या किंवा कासवानी मेमोरियल ट्रस्टच्या माध्यमातून आपण उभी करावी की जेणेकरून ग्रामीण भागातल्या सुद्धा काही रुग्णांना या आजारावर मात करता येईल, त्यांचं या प्रबोधन होईल आणि अनेक प्रकारची.